नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीने महाविजय मिळवला आहे. विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुतीने विजय मिळवला आहे. या निवडणुकीच्या निकालाने सर्वांनाच धक्का बसला आहे, कारण महाविकास आघाडीला फक्त पन्नास जागाच मिळवता आल्या आहेत. मात्र या निवडणुकीत कित्येक असे उमेदवार आहेत ज्यांनी एका लाखाहून अधिक मताधिक्याने विजय मिळवला आहे. असे असले तरी दुसरीकडे काही उमेदवार असे देखील आहेत ज्यांनी निसटता विजय मिळवला आहे. अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेले दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, हरुण खान. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत हरुण खान यांचा दहावा क्रमांक लागतो, जे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत. ठाकरे गट शिवसेना पक्षाच्या तिकिटावर वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना पासष्ट हजार तीनशे शहाण्णव एवढे मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त सोळाशे मतांनी विजयी झाले आहे. नंबर नऊ, काशीनाथ दाते. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत काशीनाथ दाते यांचा नववा क्रमांक लागतो, जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी पक्षाच्या तिकिटावर पारनेर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक लाख तेरा हजार सहाशे तीस इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त पंधराशे सव्वीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर आठ, दिलीप वळसे पाटील. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत दिलीप वळसे पाटील यांचा आठवा क्रमांक लागतो, जे अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी पक्षाच्या तिकिटावर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त पंधराशे तेवीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर सात, तानाजी सावंत. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत तानाजी सावंत यांचा सातवा क्रमांक लागतो, जे शिवसेना शिंदेच्या पक्षाचे उमेदवार आहेत. शिवसेना पक्षाच्या तिकिटावर परांडा विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. त्यांना एकूण एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त पंधराशे नऊ मतांनी विजयी झाले आहेत. नंबर सहा, रोहित पवार. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत रोहित पवार यांचा सहावा क्रमांक लागतो, जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या तिकिटावर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांना एकूण एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त बाराशे त्रेचाळीस मतांनी विजयी झाले आहेत.
नंबर पाच, शिरीषकुमार नाईक. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत शिरीषकुमार नाईक यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर नवापूर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहे. त्यांना एकूण सत्याऐंशी हजार एकशे सहासष्ट इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त अकराशे एकवीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर चार, संजय गायकवाड. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत संजय गायकवाड यांचा चौथा क्रमांक लागतो, जे शिवसेना शिंदेच्या पक्षाचे उमेदवार आहेत. शिवसेना पक्षाच्या तिकिटावर बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. त्यांना एकूण एक्क्याण्णव हजार सहाशे साठ इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त आठशे एक्केचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर तीन, मंदा म्हात्रे. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत मंदा म्हात्रे यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर बेलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांना एकूण एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त तीनशे सत्याहत्तर मतांनी विजयी झाले आहेत. नंबर दोन, नाना पटोले. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत नाना पटोले यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर साकोली विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. त्यांना एकूण शहाण्णव हजार सातशे पंच्याण्णव इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त दोनशे आठ मतांनी विजयी झाले आहेत. नंबर एक, मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्यांच्या यादीत मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांचा प्रथम क्रमांक लागतो, जे एम I am पक्षाच्या तिकिटावर मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांना एकूण एक लाख नऊ हजार सहाशे त्रेपन्न इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त एकशे बासष्ट मतांनी विजयी झाले आहेत.